नमस्कार मंडळी, आपल्या अविरत या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. संकटमोचन हनुमान, अनंत शक्तीचा महासागर, भक्तीचा सर्वोच्च आदर्श आणि राम भक्तांचा तारणहार. पण तुम्हाला माहीत आहे का हनुमानाचा जन्म नेमका कसा झाला? त्यांच्या जन्मामागची कथा इतकी अद्भुत आहे की तुम्ही ऐकताना थक्क व्हाल. एक राजश्रींचा शाप, माता अंजनीची निष्ठा आणि वायुदेवाची कृपा याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हनुमानाच्या जन्माची गूढ आणि अद्भुत कहाणी जी तुम्ही आधी कधी ऐकली नसेल. चला तर मग श्रीरामाच्या प्रिय भक्ताच्या जन्माचा हा अद्भुत प्रवास सुरू करूया. हनुमान जयंती ही चैत्र शुद्ध पौर्णिमेला येते. श्री हनुमानांचा जन्म सूर्योदयाच्या वेळी झालेला आहे. या धर्तीवरील सात चिरंजीवांपैकी म्हणजेच कधीच मृत्यू न होणारे यातील हे एक श्रीराम भक्त हनुमान आहेत. श्री हनुमान हे महारुद्राचे अकरावे अवतार आहेत. राजा दशरथ यांनी जेव्हा पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला, त्यातून जो पायस प्रसाद मिळाला तो प्रसाद राजा दशरथ यांनी त्यांच्या तीन राण्या म्हणजेच कौशल्या, सुमित्रा आणि कैकई यांना दिला. सगळ्यात आधी मला प्रसाद का दिला नाही म्हणून कैकई राणी राजा दशरथ यांच्याबरोबर बोलत असताना कैकईच्या हातून तो प्रसाद घारीने पळवला. घारीने तो प्रसाद अंजनेरी पर्वतावर म्हणजेच नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ हा पर्वत आहे, पुत्रप्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये टाकला. ही घार स्वर्गातील एक अप्सरा होती. ब्रह्मदेवाच्या शापाने तिला घारीचा जन्म मिळाला आणि जेव्हा ही घार कैकईच्या हातामध्ये असलेला पायस प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हा ती शापमुक्त होईल असे ब्रह्मदेवाने तिला सांगितले होते. अंजनी मातेने तो प्रसाद ग्रहण केला. श्री हनुमान हे महारुद्राचे अकरावे अवतार. भगवान शिवांनी वायूद्वारे त्यामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला. चैत्रशुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी अंजनी माता यांना मारुती हा पुत्र झाला. श्री हनुमान यांच्या वडिलांचे नाव केसरी व आईचे नाव अंजनी आहे. त्यांचे वडील केसरी हे सुमेरू पर्वताचा राजा होते आणि माता अंजनी या पुंजिकस्थला नावाची एक अप्सरा होती. परंतु ऋषीशापामुळे त्यांना वानर जन्म मिळाला होता. कुंजीर या वानराच्या इथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर राजा केसरी यांच्याबरोबर त्यांचा विवाह झाला आणि त्यानंतर त्यांचे नाव अंजनी झाले. मारुती यांच्या आईचे नाव अंजनी असल्यामुळे त्यांना अंजनेय या नावाने देखील ओळखले जाते. जन्म झाल्यानंतर मारुतीरायांना खूप भूक लागली होती. आकाशामध्ये लाल लाल अग्नीचा गोळा म्हणजे सूर्याला बघून मारुतीरायांना असे वाटले की ते एक फळ आहे. त्यामुळे त्यांनी ते फळ खाण्यासाठी आकाशामध्ये झेप घेतली.
श्री मारुतीरायांनी असे केले असता संपूर्ण सृष्टीवर संकट आले असते, म्हणून इंद्रदेवाने त्यांना शस्त्र फेकून मारले. हे शस्त्र त्यांच्या हनुवटीला लागले आणि ते बेशुद्ध पडले. वायुदेवतेने इंद्रदेव आणि इतर देवांना शासन केले आणि सर्व देव वायुदेवांना शरण आले. मारुतीच्या हनुवटीला इंद्रवज्र लागल्यामुळे त्यांना हनुमान हे नाव देण्यात आले आणि मारुतीरायांना अनेक देवतांनी आशीर्वाद देखील दिले. मारुतीरायांनी सूर्यदेवता यांच्याकडून ज्ञान ग्रहण केले आणि त्यानंतर मारुतीराय किष्किंधेमध्ये सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्याजवळ राहू लागले. सुग्रीव आणि वाली या दोन्ही भावांमध्ये झालेल्या वादानंतर हनुमंतराय हे सुग्रीवसह जांबुवंत, नळ आणि नीळ या त्यांच्या मित्रांसोबत ऋष्यमुख या पर्वतावर राहू लागले. मारुतीराय जेव्हा लहान होते त्यावेळेस माता अंजनी यांनी मारुतीरायांना सांगितले होते की जो पुरुष तुझे ब्रह्मकौपीन ओळखील ते तुझे सद्गुरू आहेत असे समज. प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण हे ऋष्यमुख पर्वतावरती आले असता विश्राम करण्यासाठी ते एका झाडाखाली बसले होते. सुग्रीव यांना असा संशय आला की हे दोन मनुष्य वालीने आपणास मारण्यासाठी पाठवलेले असावेत, म्हणून त्यांनी मारुतीरायांना त्यांच्याबद्दल शोध घेण्यासाठी पाठवले. मारुतीराय प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण ज्या झाडाखाली बसलेले होते त्या झाडाच्या वर जाऊन बसले. त्यावेळी श्रीराम म्हणाले, हे लक्ष्मणा, झाडावरती बसलेले हे वानर ब्रह्मकौपीन असलेले दिव्य आत्मा आहे. प्रभू श्रीरामांच्या मुखामधून हे शब्द ऐकताच मारुतीरायांना अंजनी मातांनी सांगितलेले शब्द आठवले. मारुतीरायांनी आपल्या सद्गुरूची परीक्षा घेण्याचे ठरवले. मारुती यांनी झाडावरची एक फांदी तोडून प्रभू श्रीरामांच्या अंगावरती फेकली. प्रभू श्रीरामांनी बाण मारून ती फांदी तोडली आणि त्या बाणाच्या वेगामुळे मारुतीराय बेशुद्ध पडले. वायुदेवतेने मारुतीरायांना प्रभू श्रीरामांच्या चरणी ठेवले आणि याचा सांभाळ करा अशी विनंती केली. प्रभू श्रीरामांनी त्यानंतर मारुतीरायाला अनुग्रह दिला आणि सुग्रीव व प्रभू श्रीराम यांच्यामध्ये मैत्री झाली. लहानपणी मारुतीराय हे अतिशय खोडकर होते. जंगलातील ऋषीमुनी जेव्हा तपसाधना करत असत तेव्हा ते त्यांना त्रास देत असत, परंतु मारुती हे लहान असल्यामुळे ऋषीमुनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत. मारुतीरायांच्या खोडकरपणामुळे त्यांचे आई वडील देखील चिंतेत होते. त्यांनी ऋषीमुनींना विनंती केली की मारुती हे लहान आहेत, तुम्ही त्यांना माफ करावे. परंतु मारुतीरायांच्या या खोडकर वृत्तीला कमी करण्यासाठी ऋषी अंगिरा आणि भृगुवंशाच्या मुनींनी त्यांना त्यांची शक्ती विसरण्याचा सौम्य शाप दिला. या शापामुळे मारुतीराय यांच्यामधील खोडकरपणा कमी झाला. मारुतीरायांना जर कोणी त्यांच्या शक्तीबद्दल स्मरण करून दिले तरच त्यांना त्यांच्यामधील शक्ती आठवत असे.
रामायणातील सर्व घटनेतील एक विशेष महत्त्वाचे म्हणजे मारुतीराय हे ब्रह्मचारी असून त्यांना एक पुत्र देखील होता. लंका दहन केल्यानंतर जेव्हा मारुतीराय आपल्या शेपटीची आग विझवण्यासाठी समुद्रकिनारी गेले, त्यावेळेस त्यांनी त्यांचा घाम टिपून फेकला आणि तो एका मगरीने गिळला. हनुमानाच्या त्या घामापासून त्या मगरीला मकरध्वज नावाचा एक मुलगा झाला. मकरध्वज हा पाताळलोकमध्ये राहत होता. रावणाचा भाऊ अहिरावण जो पाताळलोकाचा राजा होता, त्याने त्याचा सांभाळ केला होता आणि त्याने मकरध्वजला स्वतःच्या पाताळलोकाच्या वेशीवर रक्षक म्हणून नेमले होते. लंकेतील युद्धात एके दिवशी अहिरावणाने प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण यांना पळवून नेले आणि पाताळलोकात बंदिस्त केले. त्या ठिकाणी हनुमान आणि मकरध्वज यांच्यात युद्ध झाले. यात मकरध्वज पराभूत झाला. हनुमानाने अहिरावण आणि महिरावण यांना मारून आपल्या या मुलाला पाताळ लोकाचा राजा बनवले. रामायण आणि बहुतेक पुराणांमध्ये हनुमान हे ब्रह्मचारी असल्याचे वर्णन केले गेले असले तरी दक्षिण भारतात हनुमानाने सूर्यदेवाची कन्या सुवर्चला हिच्याशी विवाह केला होता असे मानले जाते. या विवाहानंतर देखील हनुमान आणि सुवर्चला यांनी ब्रह्मचर्याचे पूर्ण पालन केले होते. तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात हनुमान आणि त्यांची पत्नी सुवर्चला यांचे मंदिर असून यांची येथे नित्यपूजा केली जाते. ज्येष्ठ शुद्ध दशमीला स्थानिक लोक हनुमानजींचा विवाह देखील साजरा करतात. हनुमान म्हणजे पराक्रम, त्याग, सेवा आणि निस्सीम भक्तीचे मूर्तिमंत प्रतीक आहे. त्यांच्या जन्मकथेने आपल्याला शिकवले की देवत्व केवळ जन्माने मिळत नाही, तर त्याग आणि समर्पणाने मिळते. तर मंडळी, ही अद्भुत कथा तुम्हाला कशी वाटली हे तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा भक्तिरसपूर्ण संदेश इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी ह्या व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.